मनीषा मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला आज एक झटपट अशी रेसिपी बघ
आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे मस्तपैकी एकदम माझा आवडता ही रेसिपी आहे, तेच म्हणजे की पास्ताची रेसिपी. आज मी तुम्हाला सांगणार आहे पास्ता कसा बनवायचा, एकदम बेसिकपासून सांगणार आहे. तर ही रेसिपी पूर्ण बघा, कारण मुलांची तर ही फेवरेट रेसिपी आहे आणि तेही पोट भरून आणि मागून मागून खाणार जर तुम्ही ही माझ्या पद्धतीने बनवला तर. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया.
व्हिडिओ सुरू करूया. तर त्यासाठी घेतलेला आहे मॅक्रोन बघा, अर्धा किलो आहे, अर्धा किलो घेतलेला आहे. एका प्लेटात वतून घेऊया. तर सगळं बनवून दाखवते तुम्हाला कसं बनवायचं. तर साफ करून घेतलेलं आहे, काय नाही. साईडला गरम पाणी बी ठेवलंय मी, गरम व्हायला झाले बघा चांगलं. आता त्याच्यात वतायचं थोडंसं तेल. तेल वतल्याने काय चिटकत नाही ते. घालायचं मीठ. आता पाणी चांगलं खळखळून उकळायला लागलंय, त्याच्यात हे टाकून घ्यायचं, हलवून घेऊया एकदा. हलवून घेतलं या, झाकून शिजवूया. ज्या नाही ह्याला दाखवते तुम्हाला मी. ते शिजूस तर इथं काय काय घेतले दाखवते तुम्हाला. दोन टमाटो घेतलेले आहेत, दोन शिमला मिरची घेतलेले आहेत, ते बी स्वच्छ बी काढून घेतलेला आहे बघा धुवून. दोन कांदा घेतलेला आहे, एक मोठं आणि एक बारीक, आणि तीन हिरव्या मिरच्या घेतल्या त्या. तर ह्यांना सगळ्यांना कापून घेते, दाखवते तुम्हाला कसं कापायचं. तर ह्या पद्धतीनं जरा मोठं मोठंच कापायचं. हे असं कापून घेते सगळं. आता बारीक मी मिरची बी कापून घेऊया. तर जास्त याला बारीक कापायचं नसते. आता घेऊया कांदा कापून. असं मोडून घ्यायचं. तर कांदा जरा असा मोकळा करून घ्यायचा बघा.
असं सगळं करून घेते. आता टमाटर कापून घेऊया. आता सगळं कापून घेतलं. आता हे बी बघूया आपण शिजलंय का. तर ह्याला जास्त टाइम लागत नाही आणि कापताना एकदा मध्ये मध्ये चेक करत राहावा. बघा अजिबात काही चिटकलेलं नाही, काय नाही. दाखवते तुम्हाला. थोडंसं गरम आहे, बघा छान शिजलेलं आहे. आता हे सगळं पाणी ओतून घेऊया. काढून चाळून ठेवले इथं खाली, चाळणीत काढून घेऊया. पुरं काढून घेतलं बघा, मस्त झालेलं आहे. आता ह्याला ठेवूया साईडला. आता इथं सगळं कापून बी घेतलं बघा, तंबाटू का तर इथे कांदा बी कापून घेतलेला आहे, हिरवी मिरची बी आणि भोंगी मिरच्या बी कापून घेतलेल्या आहेत. आणि तुमच्याकडे काय व्हेजिटेबल असलं तर घालू शकताय तुम्ही. गॅसवर ठेवलेले आहे कढाई, त्याच्यात ओतूया तेल. तेल चांगलं गरम झालेलं आहे, त्याच्यात टाकूया अर्धा चमचा जिरा, अर्धा चमचा मोहरी, शेंगदाणा टाकूया, कांदा, हिरव्या मिरच्या, अद्रक लसूणचं पेस्ट भाजून घेऊया. तुमच्याकडे मटर असलं तर मटर वापरा, मटरनं खूप छान लागतंय. माझ्याकडे नव्हतं आता म्हणताना नाही वापरलेलं. मटर आणि कढीपत्ता. आता ह्याच्यातच टाकूया शिमला मिरची बी, छान असं भाजून घेऊया. आता ह्याच्यातच टाकूया टमाटर बी. आता ह्याच्यात टाकूया अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट. ह्याच्यात घालूया पास्ता सॉस एक चमचा बरं, तर एक चमचा चिली सॉस घालूया. आता मिक्स करून घेऊया.
काय भारी दिसायला लागले, मस्त असं भाजलेलं आहे, मस्तच भाजले. आता ह्याच्यात चवीप्रमाणे मीठ टाकूया. मीठ टाकूया चवीप्रमाणे, मिक्स करून घेऊया. मीठ घातलंय. आता ह्याच्यात सगळं मिक्स करूया. आता सगळं वतून घेतलंय, मिक्स करून घेते. चांगलं असं मिक्स करायला लागल्या. त्या पायी मोठीच कढाई ठेवली होती मी. मोठ्या कढाईत मस्त असं खळखळीत ही होतंय बघा, कुठं अजिबात चिटकलेलं नाही, काय नाही. आता छान असं मिक्स केलेलं आहे. त्याच्यात टाकूया मॅगी मसाला. मॅगीमधलं पाकिट होतं बघा, नसलं तरी बी चालतंय, माझ्याकडे होतं म्हणताना वापरले. आता मिक्स मस्त आपली मॅक्रोनी बनवून रेडी आहे, खायला तयार आहे. नक्की तुम्ही बी करून बघा आणि आजचं व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहावा, मस्त राहावा आणि शेवटपत्र व्हिडिओ बघितला पाहिजे. तुमचं सर्वांचं मनापासून धन्यवाद. उद्या संध्याकाळी सहा वाजता भेटूया. तोपर्यंत बाय.